प्रभाग क्रमांक 108, सीवूड सेक्टर 48 या ठिकाणी आपण गेली 5 वर्षापासून या विषयासाठी पाठपुरावा करत होतो. 5 महिन्यापूर्वी माननीय आयुक्त साहेब यांनी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेब यांना चौकशी अधिकारी म्हणून नियुक्तही केलं. 5 महिने सातत्याने म्हणजे घोटाळा अधिकारी नेमावा म्हणून त्यासाठी 5 वर्ष पाठपुरावा, त्याच्यानंतर 5 महिने सातत्याने अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करत होतो किंवा त्यांना आवश्यक असणाऱ्या फायली द्या. काही फायली तर घाळ झाल्यात, म्हणजे गटाराची फाईल 1 कोटीची अक्षरशः घाळ झाली आहे का घाळ केली आहे हे देवाला माहिती आहे, परंतु ती तरी पण प्रथमदर्शनी तो घोटाळा झाल्याचं अतिरिक्त आयुक्तांनी मान्य केलं होतं तेव्हा आणि त्यांच्या अहवालातही आलं असावं. त्याचबरोबर उद्यानामध्ये 6000 चौरस मीटरचं उद्यान आणि त्याचा 2.5 ते 3 कोटी टप्पा 1 आणि टप्पा 2च्या नावाखाली खर्च केले. हाही प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. आणि तिसरा घोटाळा म्हणजे डस्टबिन घोटाळा. एका चौकामध्ये 10-10, 20-20 डस्टबिन लावण्यात गेलेले आहेत आणि 20-25 लाखाचे डस्टबिन अशा ठिकाणी लावलेत की जिथं गरज नाही लावले तिथं त्याचा वापर होत नाही आणि बऱ्याच ठिकाणी आलटीपलटी करून देखील डस्टबिन लावल्या होत्या. हे मला स्वतःच माहीत होतं. याबाबत मी चौकशी विनंती केली आणि त्याबाबतचा अहवाल माननीय अतिरिक्त आयुक्तांनी 29 नोव्हेंबर रोजी गेली 7-8 दिवसापूर्वी आयुक्तांना दिलेला आहे. त्याच्यानंतर मी आयुक्तांना भेटलो की साहेब मला तो अहवाल द्या. आयुक्त बोलले भरत अहवाल देता येणार नाही, मला त्या अहवालानुसार फ्रेममध्ये चार्ज फ्रेम करावं लागेल, म्हणजे कुणावर काय दोष आहे हे निश्चित करावं लागेल, त्यानुसार FIR किंवा त्याबाबतची कारवाई सुरू करावं लागेल आणि ती झाल्यानंतर तुम्हाला अहवाल प्राप्त होईल. मी म्हणलं साहेब चौकशी मागणी मी केलेली तर अहवाल मला मिळाला पाहिजे, मला बाकी माहीत नाही. ज्या अर्थी आयुक्त दोष आरोप निश्चित करण्याची वार्ता करतायत म्हणजे याचा अर्थ नक्की त्याच्यामध्ये फार मोठी अनियमितता झालेली आहे, घोटाळा झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून आयुक्त महोदयांना आणि प्रशासन उपायुक्त यांना विनंती करतो की आम्हाला ह्या 4 दिवसात अहवाल उपलब्ध करून द्यावा. मी 3 दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रालय स्तरावरील अधिकारी, पालिका स्तरावरील अधिकारी आणि पोलीस स्तरावरील अधिकारी यांना सर्वांना पत्र दिलेलं आहे आणि 12 तारखेपासून त्याच सेक्टर 48 मध्ये ज्या ठिकाणी हे सगळे घोटाळे झालेत, जनतेचा पैसा लुटण्याचं काम केलेलं आहे, तर त्या लोकांचा पर्दाफाश करण्यासाठी जोपर्यंत अहवाल मिळत नाही आणि याच्याविषयी ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत मी बेमुदत उपोषणाला 12 तारखेपासून बसणार आहे, सकाळी 10 वाजल्यापासून.